आपण पाहत आहात बातमीपत्र लोकतंत्र.
नमस्कार, मी बापूराव मारुती मोहिते, पंढरपूर तालुका अध्यक्ष, जनशक्ती संघटना. आज कान्हापुरी ते उंबरे आणि करोळे ते उंबरे ही काम BM कंस्ट्रक्शनवाल्यांनी घेतलेलं आहे. तरी अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम आहे. आम्ही ह्या 2-4 दिवसात बांधकाम विभागाला पत्र देऊन आमरण उपोषण करणार आहे. तर ही काम कुठलं BM, कुठं कार्पेट, कुठं कार्पेट, ह्या खेडगळी रस्त्यातल्या लोकांनी, या शेतकऱ्यांनी काही कळत नाही. आज शासन कोटीनं 2-2 कोटीनं ह्या रस्त्याला रकमा देऊन ही ठेकेदार व ही कामगार किंवा मेन साहेब लोक ही मॅनेज होऊन आज 1 कोटीचा रस्ता नुसत्या 50 लाखातच बसवून देऊन 50-50 लाखानं ही रकमा हडप करते ती. तर ह्याच्यावर कुठं तर तोडगा निघून ही काम एका काम झालेलं 4 महिन्यात होतं तसं उद्ध्वस्त होतंय. तरी ह्याच्यावर CA साहेबाचं नियंत्रण व CAच्या वरच्या अधिकाऱ्याचं नियंत्रण ह्याच्यावर राहून ही कामावर कुठलंही काम असू द्या खेडोपाडीचं, त्याच्यावर कंत्राटदारावर लक्ष देऊन ही काम अतिशय उत्कृष्ट व्हावं इथून मोरं. त्याच्यामुळं आम्हाला ही निकृष्ट दर्जाचं काम दिसल्यामुळं आम्ही बांधकाम विभागासमोर आणि बांधकाम विभागानं जर नाही दखल घेतली तर बांधकाम मंत्र्यादारापुढं लग्न म्हणजे भोंगळ्या पद्धतीनं आंदोलन आम्ही करू, अशा पद्धतीचा इशारा देतो आणि थांबतो.